जय भीम. मी vishwanath pawar आता आहे कालपासून भिमाकोरेगाव या ठिकाणी. भिमाकोरेगाव लढ्याचा शौर्यदिन महोत्सव उद्या 1 जानेवारीला संपन्न होत आहे. मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येनं भीमसैनिक या भीमा कोरेगावमध्ये शौर्यस्तंभाला आणि त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी येतात. ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी महार बटालीच्या वतीनं, माजी सैनिकांच्या वतीनं अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य शाखा पुणेतर्फे संपूर्ण संघटनेच्या वतीनं या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही सगळी तयारी चालली आहे. महार बटालियनची शूर सैनिक स्वतः सगळे कामं करताना दिसत आहेत. हे भीमसैनिक या ठिकाणी कामं करतायत. अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये ही सगळी तयारी चालू झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. हा सगळा मंडप बहुतेक सगळं तयार होत आलेला आहे.
70% झालेलं आहे.
मेजर बुद्धा चव्हाण साहेब सारवण करतायत. ही सगळी आर्मीची मंडळी अतिशय मेहनती आहेत, परिश्रम करणारी आहेत. त्यांचा आर्मीचा महार बटालियनचा स्लोगनच आहे, बिना श्रम परिश्रम यश कहा, बिना परिश्रम यश कहा. हे सगळी परिश्रम करणारी मंडळी आहेत. देशाच्या रक्षणासाठी ऊन, वारा, बर्फ कशाचीच पर्वा न करता ही सगळी राबणारी मंडळी आहेत. आता देखील हा भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा हा सगळा सोहळा त्यांच्या सगळ्या मेहनतीतून उभा इथे मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे. माझ्यासमोर आहेत ॲडव्होकेट मेजर खोब्रागडे साहेब. साहेब, कुठपर्यंत तयारी आली, त्या संदर्भात काय बोलू शकता? बोला.
आता आमची आटोक्यात आली, 70% तयारी झालेली आहे. कार्यक्रमाचं प्रिपरेशन आहे. आता येणाऱ्या जाणाऱ्यांची तयारी सुरू आहे. कार्यक्रमाच्या नियोजनानुसार आता वेळेनुसार संध्याकाळपर्यंत आमचा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेवर येईल आणि संध्याकाळी इथली व्यवस्था पार पडेल सर.
साधारण किती लोक येतील इथे आपल्या?
इथे 2000 सैनिक येण्याची शक्यता आहे.
आणि फॅमिलीसह?
फॅमिलीसह.
जवळजवळ किती वर्षापासून आपण या ठिकाणी हा अभिवादनाचा कार्यक्रम करताय?
आम्ही 2021पासून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळ पाचवं वर्ष आहे. आम्ही 26ला हे पाचवं वर्ष प्रोग्राम साजरा करत आहोत.
आपली संघटना महाराष्ट्र लेवलला काम करते?
ही भारतभर या लेवलची आहे संघटना. सध्या महाराष्ट्र लेवलवर झालेली आहे आणि याच्या ब्रांचेस सध्या MPमध्ये पण कार्यरत आहे, UPमध्ये कार्यरत आहे.
काय काय उद्देश असणार आहे आपल्या संघटनेचे?
आमचे उद्देश एकतर महार रेजिमेंटलाच पुढे नेण्याचे आहे आणि महार रेजिमेंटच्या ज्या सैनिकाच्या काही समस्या आहेत त्या सोडवता सोडवता आता आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये कार्याला हातभार घातलेला आहे. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या बहुजनांच्या समस्या आहे त्याच्यावर आमचं लक्ष आहे. काही मुलांच्या शाळांसंबंधी आम्ही वाचनालयासोबत आता काम करत आहोत. आम्हाला अमरावतीमध्ये दोन जागा मिळालेल्या, तिथे आम्ही वाचनालयाची तयारी केलेली आहे. ते ॲज अ या महिन्यामध्ये आम्ही त्याला कार्यात आमच्या हातामध्ये हस्तांतरित होणार आहे डॉक्युमेंटली आणि तिथून ते प्रोग्रेस होणार आहे. तर
अतिशय महत्त्वपूर्ण मुद्द्यावर खोब्रागडे साहेब बोलत आहेत. मी सकाळी पण एका व्हिडिओमध्ये बोललो होतो. माजी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या युनियन आहेत, म्हणजे संघटना असतात रिटायर्ड नंतर. मला वाटतं सगळ्यात मोठी संघटना रेल्वेची असेल, नंतर LIC असतील, हे सगळे रिटायरमेंट झाल्यानंतर BMCचे प्रचंड मोठ्या प्रमाणात कामगार असतात किंवा शिक्षक असतात. पण ही सगळी मंडळी रिटायर्ड झाल्यानंतर त्यांच्या संघटना कार्यरत फक्त स्वतःच्या कामगारांसाठी असतात. पण ही एकमेव अशी संघटना आहे माजी सैनिकांची, ती आपल्या कर्मचाऱ्यांबरोबरच संपूर्ण समाजाच्या हिताच्या दृष्टीनं काम करताना दिसते. म्हणून यशस्वी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर संघटनेचा मला विशेष गर्व वाटतो. ही महाराष्ट्राच नव्हे, देशातल्या सगळ्याच महार बटालियनच्या लोकांना एकत्र करून, सैनिकांना एकत्र करून, सैनिकांव्यतिरिक्त सगळ्या समाजाच्या हिताचं कार्य हातात घेते. खरंच तुमचा सगळ्यांचा मला गर्व वाटतो. अतिशय मेहनतीनं तुम्ही सगळे काम करत आहात. सर, आपलं आपलं नाव काय?
माझं नाव सुभेदार मेजर पोपट आलाट.
आपण काय संदेश देऊ शकता आजच्या दिनानिमित्ताने?
माझ्यातर्फे एकच संदेश राहील महाराष्ट्रातल्या सर्व माजी सैनिकांना, ज्या पण जिल्ह्यामध्ये महारेजिमेंटच्या संघटना आहेत, आपण एकत्र येऊन महारेजिमेंटच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला
सोडवणे.
सोडवण्याच्या आहेत. आणि तसेच आपल्या समाजामध्ये जागृती येण्यासाठी आपण चांगल्या प्रकारचे समाजकार्य केले पाहिजेत. ते आपापल्या जिल्ह्यातील संघटनेने त्यामध्ये एकत्र राहून हे समाजसेवा केली पाहिजेत, जेणेकरून आपला समाज जागृत होईल. कारण की आत्ता पण आपला समाज जागृत नाही आहे, त्याला पूर्ण जागृत करून बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलेलं कार्य करायचं आहे त्यांचं ते कार्य आपण पूर्ण करायचं आहे. सर्वांनी एकत्र होऊन बाबासाहेबांचा संदेश सर्वांनी ध्यानात ठेवला पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित संघर्ष करतोय, पण संघटित होऊन नाही करत. त्याच्यामध्ये खूप मोठं आपल्या समाजाचं नुकसान आहे.
जय भीम.
अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर बोलताय. शिका, संघटित व्हा आणि संघटित होऊन संघर्ष करा, हा अत्यंत चांगला संदेश साहेबांनी आपल्याला दिला आहे. बाबासाहेबांच्या विचाराचा प्रसार प्रचार करण्याचा निर्णय या सगळ्या माजी सैनिकांनी घेतला आहे. साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव अशोक जगताप, बारामती. मी हे संदेश सांगू शकतो की आपल्या महार रेजिमेंटचा जो इतिहास आहे तो 1971, 1945, 46, पहिलं युद्ध, महायुद्ध, दुसरं महायुद्ध, याच्यामध्ये महार रेजिमेंटने जेवढ्या मतलब ताकदीनं आपला हे केलेलं आहे, नाव लौकिक केलेलं आहे. पुन्हा श्रीलंकामध्ये परमवीर चक्र, महावीर चक्र, वीरचक्र असे मेडल मिळवलेले आहे ते. आणि त्या उद्देशाने या समाजामध्ये आमचा जे महार रेजिमेंटचा जे उद्देश आहे तो जायला पाहिजे. जे बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे मोठं महार रेजिमेंटचं कार्य केलेलं आहे, महार रेजिमेंटच्या जे भरती होते त्या एशीमधले ज्या अनेक कॅटेगरी एशीमधले त्या त्या भरती होत्या, त्या त्या भरतीचा त्यांनी जो महार रेजिमेंटच्या जेवढ्या बी संघटना आहेत त्या त्यांनी एकत्र येऊन आपले ही भीमा कोरेगावचा उत्सव साजरा करायला पाहिजे, हीच विनंती माझी. जय भीम.
फार फार सुंदर सुंदर, मला बरं वाटतंय अत्यंत. हे हे बुद्धा चव्हाण साहेब आहेत, ते मेजर आहेत आणि ऑफिसर, सैन्यामध्ये ऑफिसर होते, पण आता काम करताना एकदम सगळं ते आपण ऑफिसर आहोत हे सगळं विसरून काम करतात. मी प्रत्येक त्यांच्या कार्यक्रमातून पाहतो. हे सगळे भोसले साहेब, काय भोसले साहेब, आजच्या कार्यक्रमाच्या कुठपर्यंत तयारी आली, काय बोलताय?
या ठिकाणी आपण पाहतच आहात की जवळपास कार्यक्रमाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील सैनिकांना आम्ही विनंती करतो की आपण उद्याच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी यावं. या ठिकाणी आपली सर्व व्यवस्था झालेली आहे.
सर, आजच्या कार्यक्रमानिमित्तानं आपण काय संदेश देऊ शकताय?
तिकडं बोलणार आहे.
बोलणार, चालेल, करा करा. काय नाव आपलं?
सुरेश वनकट्टे.
कुठून आलात आपण?
पुण्यातच आहे.
पुण्यातून. मागे भेटलो होतो आपण कार्यक्रमाला चिंचवडला.
चिंचवडला भेटलो होतो.
बाजूलाच होतो. सर, जय भीम. जय भीम.
हे बोलणार आहे.
काय नाव बोला सर.
गायकवाड.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण काय संदेश देऊ शकता? ओके.
धन्यवाद.
सगळे काम करणारी मंडळी आहेत.
काम करणारी मंडळी चालू आहे.
अतिशय छान लोक आहेत, चांगलं काम करतायत, बरं वाटतंय. खूप सुंदरशी तयारी चालू आहे. सर, जय भीम. जय भीम सर. काय आजच्या दिनानिमित्तानं आपण संदेश देऊ इच्छिता? आपण कुठून आलात, नाव सांगा.
मी इथलंच लोकल.
लोकल, बोला. ओके, बोला.
नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या होणारा कार्यक्रम, जो श्रद्धांजलीचा आपलं मानवंदना देण्याचा जो कार्यक्रम उद्या आहे तो चांगल्या रीतीने हो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
धन्यवाद. हे अतिशय चांगली माणसं, समाजाच्या सेवेसाठी राबणारी माणसं आहेत, देशाच्या रक्षणासाठी आणि प्राणपणाने लढा दिलेला आहे. अशा माणसांबरोबर काम करताना मला प्रचंड आनंद होतो आहे. चांगल्या प्रकारे ही सगळी तयारी चालू आहे. उद्या इथे भव्यदिव्य प्रमाणात कार्यक्रम होणार आहे.